राज्यातील शेतकऱ्यांसाठी सकाळच्या महत्त्वाच्या झटपट बातम्या बघूया. तुमचं मनपूर्वक स्वागत आहे या बातमीपत्रामध्ये. सुरुवात करूया. किमान तापमानात होते घट. 8:30 वाजेपर्यंतच्या 24 तासामध्ये राज्यात विविध ठिकाणी नोंदले गेलेले तापमान हे घटत चाललेले दिसत आहे. शेतकऱ्यांच्या लढ्यापुढे कॅस्ट्रॉल नमले. कृषीवलने आवाज उठवताच आंदोलनाची दखल. वारसांना 1 फेब्रुवारीपासून कामावर घेण्याचे आश्वासन, शेतकऱ्यांना धीर. तंबाखू खाणाऱ्यांना प्रशासनाचा दणका. 72 जणांकडून 14,200 रुपयाचा दंड वसूल. रायगड जिल्ह्यातील अलिबाग येथील प्रशासनाची कामगिरी. माळेगाव यात्रा ही शेतकऱ्यांच्या परिश्रमाचा सन्मान करण्याचे व्यासपीठ, आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांचे प्रतिपादन. आर्थिक लाभातूनच शेतकरी उन्नती साधू शकेल, कुलगुरू डॉक्टर इंद्रमणी. शेतकरी आणि शास्त्रज्ञ कृषी संवाद कार्यक्रमात त्यांचं रोखठोक मत. ठप्प झालेली राज्यातील सोयाबीन खरेदी पूर्ववत करा, माजी आमदार धीरज देशमुख यांचे मुख्यमंत्र्यांना पत्र. उपलब्ध बारदान्याला मंजुरी देऊन तात्काळ खरेदी सुरू करा. मुंडेंना रस्त्यावर फिरू देणार नाही, मराठा नेते मनोज जरांगे पाटील यांचा इशारा. त्यानंतर राजकीय वातावरण बिघडणार की काय याकडे लक्ष. शेतकरी हितासाठी विविध उपक्रम, केंद्रीय कृषी मंत्री शिवराजसिंह चौहान यांचे प्रतिपादन. कृषी संवाद कार्यक्रमात व्यक्त केले मत. कोकण रेल्वेची वाहतूक ठप्प. आडवली येथे ओव्हरहेड वायर तुटली. कोकण रेल्वे मार्गावरील आडवली येथे ओव्हरवायर तुटल्याने कोकण
रेल्वे वाहतूक ठप्प झालेली दिसत आहे. त्यानंतर पुढील बातमी, औषधांच्या बाजारपेठेत पुन्हा मिळाली 111 दर्जाहीन तसेच 2 बनावट औषधे. 13 फार्मा कंपन्यांना बजावली नोटीस. काही उत्पादने हिमालयामधली. संतप्त शेतकऱ्याचा सोयाबीन खरेदी केंद्रासमोर आत्मदहनाचा प्रयत्न. खरेदीस होत असलेल्या विलंबाचा परिणाम, किती दिवस संयम ठेवणार शेतकऱ्यांचा प्रश्न. डीसीसीचे 42 कोटी कर्ज न भरता फसवणूक. सुधीर सोपल, योगेश सोपलांसह 10 जणांवर गुन्हा दाखल. आर्यन शुगरमधील तारण साखरेची परस्पर विक्री केल्याचा सुद्धा ठपका. तर शेतकरी बांधवांनो, ह्या होत्या आजच्या सकाळच्या महत्त्वाच्या बातम्या. धन्यवाद. जय जवान, जय किसान.